तर काही कारणास्तव मी आता चाललोय गावाला अर्जंटमध्ये. पिवळा आणि भाऊला काही नेत नाही, कारण की गावाला खूप थंडी आहे. त्यामुळे या दोघांना इथंच ठेवतोय आणि मी एकटा चाललोय गावाला. आता माझी टाकलीला ट्रेन आहे 12:30 वाजता, मी निघालोय.
पप्पा, मी येईल.
ठीक आहे, मी परत येतो तुला घ्यायला. ठीक आहे, बाय.
नाही, मला पण यायचं.
सोड. बरं, मग मी तुला घ्यायला येतो ना मी, ठीक आहे? मी जॉबवर चाललोय रे आता.
नाही.
तू पण ओरडतोस, तुला पण यायचंय काय? काय? हो, अच्छा. भाऊ पण ओरडतोय, मला पण ओरडतोय. चल, बाय बाय, जा, ठीक आहे. तर आता फायनली लोकमान्य टिळक टर्मिनसला पोहोचलेलो आहे मी. तर माझी गाडी आहे 12:30 वाजता कम्प्लिटली. तर आता इथं बघतो वेटिंग टाईम तिथं आहे की नाही, वेटिंग रूम वगैरे. तर माझ्या गाडीचा प्लॅटफॉर्म क्रमांक आहे 4, 12 वाजून 15 मिनिटांनी. अजून 1.5 तास आहे. तोपर्यंत आता कुठेतरी टाईमपास करतो, बघतो एखादी जागा. 12 वाजून 15 मिनिटांनी ट्रेन आहे माझी. आता 1.5 तास आहे अजून माझ्याजवळ. कुठं टाईमपास करावं बघूया काहीतरी आता. फायनली पोहोचलो आहे मी माझ्या गावाला, मालेगावला. तर इतकी थंडी ना भयानक, तर मी अक्षरशः उडतो, एवढं स्वेटर घातलं, एवढी टोपी घातली तरी खूप थंडी, खूप म्हणजे खूप. हे बघा शिवाजी महाराजांचा पुतळा, पुतळ्याच्या इथं उतरलो, कारण बस स्टॉपचं काम चालू असल्यामुळे बस स्टॉपला बस जात नाही आमच्या इकडे. सकाळी उतरलो 6 वाजता. हे बघा, आता इथून परत एक बस पकडायची अजून गावाला जायला. आता ती 7:30 वाजता आहे. इथून परत 40 किलोमीटरनी प्रवास आहे अजून पुढचा. एवढा खडतर प्रवास आहे आमच्या गावा साईडला जाण्यासाठी. बस पण येतात, ट्रॅव्हल्स फक्त मालेगावपर्यंतच असतात. तिथून परत दुसरी बस घ्यायची आता. चला तर आता बस स्टॉपला पोहोचेल, तिथून बघतो बस आता किती वाजता लागते ते. फायनली आमच्या गावाशेजारी पोहोचलोय. आता बसने आम्हाला सोडलं आहे. इथून परत 7 किलोमीटर गाव आमचं पुढे आहे. आता घरी कॉल केला, घरच्यांना बोलवलं आहे आता घेण्यासाठी. इथून 7 किलोमीटर अजून परत बाईकनी प्रवास करायचा आहे. हे बघा इथून असं आहे गावाकडचं क्लायमेट. गावाला खूप थंडी आहे. हे बघा, अजून इथून 7 किलोमीटर प्रवास करून चालत जायचं आहे. तोपर्यंत बाईक आली कोणाची तर ठीकच आहे, नाहीतर बोलवलंच आहे घरून अजून. खूप थंडी गावाकडे.
मस्त क्लायमेट आहे इकडे, छान असं मोकळी हवा येते, नो प्रदूषण, नो हॉर्न. बघा गावाकडचं क्लायमेट, एकदम क्लायमेट साफ आहे. तर चला आता निघूया घरी, बाईक येते. बाईक गावाला जाण्यासाठी बाईक मिळाली, मिळाली. घरचे काय आले नाही घेण्यासाठी. चाललो होतो बाईक घेण्यासाठी, आता चालले निघूया. चलूया आता घरी. साफ काय नाही, कोण नाही, कोणी डिस्टर्ब करत नाही. एकदम. तर आता फायनली मी घरी पोचलेलो आहे. तर आता घरी येतच आम्हाला सरप्राईज भेटलं आहे मस्तपैकी, कारण की आमच्या गाईला मस्त बच्चू झाला आहे छोटासा. हे बघा, ते बघा, दोन गाई आहेत घरी, मस्त दूध काढायला. हे बघा, घरचं दूध आहे. हे बघा, तिला बच्चू झाला आहे मस्तपैकी. बघा कसं मस्ती करते सकाळी सकाळी. ते बघा, ते बघा.